नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा. आणि आता आपण जात आहोत या व्हिडिओमध्ये आपण गोंधळ पाहणार आहोत. आमच्या कुलदेवतेचा गोंधळ आहे आणि ते पण तीन वर्षातनं एकदा असतं गोंधळ. तर त्याच्यासाठी आज आपण मुंबईहून गावाकडे चाललेलो आहोत. आपण आता यामागे शिमग्याचे व्हिडिओ पाहिले, तर आता आपण गोंधळाचा व्हिडिओ बघूया. आमचं कुलदेवतेचं गोंधळ हे अखंड महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आपल्या आपल्या कुलदेवतेचं गोंधळ करत असतो. या कुलदेवतेचा गोंधळ का करतात त्याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे. विष्णूंच्या कर्णकमळापासून निर्माण झालेले शुभ आणि निशुभ या दैत्यांनी त्रिलोकी उच्छाद मांडला होता. तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी सर्व देवगण आणि ऋषीगण यांनी आदिमाया शक्तीची विविध वाद्यांच्या नाद स्वरांमध्ये आवर्णी केली, म्हणजेच गोंधळ घातला. तेव्हापासून हिंदू धर्मात गोंधळाची परंपरा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये गोंधळांची परम मोठी परंपरा आहे. मुख्यतः श्री तुळजाभवानी आणि श्री रेणुका माता या देवतेचा गोंधळ घालण्याची पिढीजात परंपरा आहे. कालांतराने अन्य देवींच्या संदर्भात गोंधळ घालण्याची प्रथा चालू झाली. तसंच आपण या व्हिडिओमध्ये गोंधळ नक्की कशा पद्धतीने आमचा केला आहे ते आपण बघूयाच. पण कसं असतं, गोंधळाचा उद्देश काय आहे? कुटुंबातील इतर लोकांना झालेला वाईट शक्तींचा त्रास हा कमी करण्यासाठी आध्यात्मिक नादाने देवतेच्या जागृत करून तिला मारक कार्य करण्याचे आवाहन केले जाते. पूर्वापार वास्तुदोषांमुळे होणाऱ्या त्रासांवर उपाय म्हणून तसेच पिढीजात संक्रमित होणाऱ्या वाईट शक्तींच्या त्रासाला आळा घालण्यासाठी त्या त्या स्तरावर देवीचा मारक तत्वरूपी आव्हानात्मक गोंधळ घातला जातो. तर आता आपण बघतोय इथे नैवेद्याची नैवेद्य कसं केलं जातं, गोड नैवेद्य ह्याची व्यवस्था केली जाते. तर याच गोंधळाविषयी आपण जाणून घेऊ. त्याचे परिणाम काय असतात. यावेळी आध्यात्मिक तेजरूपी नादाची निर्मिती होऊन आणि ह्याच त्या वाद्यवृद्धांच्या शक्तित्मक म्हणजे ज्या लहरी निर्माण होतात त्याचा परिणाम म्हणून वास्तूतील वाईट शक्तींचा जो काही तिथे स्तार म्हणजे तिथे वावर असतो त्यांची वाईट शक्ती कमी होते आणि त्या नाहीशा होतात. तसंच ह्या ज्या वाद्यलहरी असतात यांचा दीर्घकाळ लाभ घेण्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह एक एनर्जी मिळते आणि पूर्ण या नवरात्रीमध्ये ब्रह्मांडात तेजरूपी शक्ती म्हणजे कायदेस कार्य म्हणजे तिचं काम चालू असतं. त्यामुळे या काळात गोंधळ, देवीचे गोंधळ घातल्याने नेहमीच्या तुलनेत जास्त लाभ होतो. म्हणून एक गोंधळ कधी घालतात तर याचे एक विशिष्ट स्थिती असते. म्हणजे प्रत्येक आपल्या जेवढे पण आपण बघतो ज्यांचे ज्यांचे कुलदेवता आपल्या ज्यांचे गोंधळ असतात ते ठराविक काळातच होत असतात. तसंच देवीची उपासना आणि कसं असतं पिढ्यानपिढ्या ह्या आता आपण इथे थांबूया. आपण ते आता ते नमस्त आहेत आणि त्यासाठी आता इथे बघू आपण काय बोलतायत ते.
त्यांची मनोकामना काय असतील ते पूर्णपणे पार पाडशील. आणि हा जोगव्याचा नैवेद्य धरलेला वाढलेला आहे, वाड्या भरलेल्या आहेत, सर्वांनी मान्य करून घेशील. चांगला हर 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 हर.
टाकू नका, टाकू नका, हातात घ्या, हातात घ्या, हातात घ्या, सगळ्यांनी एका हातात द्या.
आता हे एका साईडला तुम्ही
ठीक आहे.
हा, मी एक तुळशीची तुळशी घेऊन जाते आता.
हे करा, हे करा, तुळशी घेऊन जा आणि ह्या वाड्या एक साईडला ठेवा.
त्याला ताटात ठेवा पाहिजे.
हा, एका ताटात. आणि पडदा लावून घ्या.
याच्या हातात पण आहे घे.
ठीक आहे.
हातात
जिला जिला बलिदान द्यायचं आहे ती ओपन ठेवा.
संतोष, एक ताटात ताटात भरा.
कालका आहे, भैरी बाबा आहे ना, हा कालकायला
काल काय काल काय
शेर शेर जे घेऊन बाहेर घेऊन जा.
ओपन बाकीच्यांना पडदा लावा.
दादा घेऊन गेला.
हे ताट ताट घेऊन ठेवा हे.
हातात भरून ठेवू.
हम्म. तुझं पाठवून.
ती ती- तिथे लावायची कशी? देवाऱ्यात देवाऱ्यात. काल काय काय तिसरी आहे ना काल काय?
तर मंडळी, आता आपण पाहिलं ते शाखा शाकाहारी जे आपले देव असतात काही, तर त्यांचं नैवेद्य दाखवून झालंय. आता मांसाहारी जे असतात तर त्याच्यासाठी जे शाकाहारी आहेत त्यां-, त्यांना असं झापलं जातं पानांनी, म्हणजे त्यांना ते चालत नसल्यामुळे त्या देवांचे टाक असतात त्यांना पानं लावली जातात.
आता माझी एक मध्ये येईल ती तुम्ही चालला प्रमाणे तीन वर्षांनी तुझा का गोंधळ चालू करेल आहे, सवासणी पुजलेले आहेत, मान्य करून घे.
ते आता हे घेतल्या कोणी घेतले नाही आडवते
त्याचप्रमाणे कालकाबाई तुझी काली तलंग धरलेली आहे, त्याचप्रमाणे तुझ्या बकऱ्याच्या मानाचा ध्यानात धरलेले मान्य करून घे. त्याच्यामध्ये काही चूक झाली आणि भक्तांना माफ कर. तुझ्या बघा ते शेरबारा पाठी सात उभा राहा, बेल बागमध्ये धाकल उभा राहायचा, त्यांच्या डोळा मुला माझा नोकरी धंद्यामध्ये याच बरकत दे. गावापासून मुंबई शहरापर्यंत सर्व बालबापाला सुखाने सांभाळ. आणि आतापर्यंत या तुझ्या भक्ताला सुखाच्या आनंदाचे यश दाखवले, त्याच्यापेक्षाही सुखाच्या आनंदाचे यश दाखवशील. त्यांची मनोकामना काय असतील ते पूर्णपणे पार पाडशील. आणि हा तुझा तीन वर्षाच्या बकराचा म्हणा ध्यानात धरलेला आहे, काल कालकाबाजी तुझी काली तलंग धरली आहे, नारायण समोरचा गोळा ठेवलाय, सर्वांना मान्य करून घेशील. हर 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 हर. पहिला तो नारळ पडा, एक नंबर, एक नंबर नारळ पुढचा.
पुढचा का मागचा? पुढचा तो घ्या.
हा
हे बघ, तू पुढे, तू पुढे
हो हो.
जा.
आणि ते तुकडे ठेवा पाच.
तू पण जा. हे बघा.
पाणी घ्या चांगली.
तर मंडळी पुन्हा एकदा मनसलंय, कारण की ज्यांचे लग्नी गोंधळी असतात त्यांचे प्रत्येकाचे नारळ आता देत आहेत आणि एक एक करून असे प्रत्येकांचे पाच नारळ दे-, दे-, देणार आहेत. आणि आपण आता बघूया, आता एक एक जण टप्प्याटप्प्याने, अं, जे गोंधळी असतात ते मनसवतात आणि मनसून झाले की नारळ दिल्यानंतर आता जे देवीला जे आपण बळी दिला जातो त्याचं आता ही आपण बघतोय, तर ते आता देत आहे तिथे. आपण हे स्किप करूया कारण की हे दाखवणं योग्य नाही आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर. तर आपण बघू.
विघ्नेश.
तर आता कसं आहे, ज्यांचे लग्नी गोंधळ आहेत त्यांना एकेकाला असं आता बोलवून त्यांचं प्रत्येकाचं वैयक्तिक जे काय मान द्यायचा असतो तो आता देण्यात येतोय. तर आता आपण हे असं दाखवायचं नाही आहे, त्यासाठी मी हे दाखवत नाही आहे तुम्हाला. पण एक आपल्या महाराष्ट्राची एक परंपरा आहे, हे सगळीकडेच आपण देणं देत असतो, कारण की आपल्या पिढीजात हे चालू असतं कुलदेवतेचं. तसं इथे आपण संबळ बघतोय आणि आता संबळच्या नादात आणि इथे मनसवलंय मनवसत आहेत आणि हे आता आपण थोडक्यात पाहूया आणि पुढे गोंधळी कसं गोंधळ घालतात ते आपण ते पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण की येणारे व्हिडिओ तुम्हाला असेच बघायला मिळतील. तर असा एक आमचा म्हाडकांचा गोंधळ होता आणि आता हे मंचवून झाल्यानंतर देवा आपण म्हणजे आता हे देवाच्या जो मंदिर आहे देवाचा, त्या मंदिराला आता घराच्या बाहेर घेऊन या घराच्या अंगणामध्ये गोंधळ करणार आहोत. अंगात झबला, कपाळावर कुंकू, गळ्यात देवींची प्रतिमा आणि कवड्याची माळ अशा वेशभूषेमध्ये आलेल्या व्यक्तीला गोंधळी म्हणतात. देवीचे गुणगान करणाऱ्या व्यक्तीलाही गोंधळी म्हणतात. अंबामातेचा जय जयकार करत ही व्यक्ती संबळ आणि टुणटुणे या वाद्यांच्या सहाय्याने विविध देवींची गाणी सादर करते. संबळाच्या तालावर केलेल्या नृत्याला संबळ गोंधळ असे म्हणतात. काही गोंधळी काकडे पेटवून गोंधळ घालतात, त्याला काकड गोंधळ असेही म्हटले जाते. तर आता आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने आपण इथे गोंधळ करणार आहोत. खरं तर काय झाले, काकडे आम्ही देखील पेटवले होते, पण काकडे पेटवत असताना मी स्वतः काकडे घेऊन नाचत होतो, त्याच्यामुळे मला हे शूट करायला नाही मिळालं. तर आता आपण डायरेक्ट गोंधळी जे गोंधळ घालतील त्याच्यावर आता आपण नाचताना आमचा सगळ्या महिला मंडळ वर्ग म्हणजे आमच्या म्हाडकांच्या सगळ्या महिला आणि इतर पाहुणे आलेले ते देखील आता याचा आनंद घेणार आहेत. तर आपण ते थोडक्यात बघूया, नाहीतर व्हिडिओ फार मोठा होईल, याच्यासाठी मी थोडक्यात दाखवायचा माझा प्रयत्न असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा.
आई मोठ्या मनाची, आई मोठ्या मनाची, सतवाची गुणवान गुणाची,
तर मंडळी, हे, हे जे दृश्य आहेत हे जोगवा मागतानाच आहेत, कारण की परंपरेनुसार पाच घरांमध्ये जाऊन जोगवा मागणं गरजेचं असतं. तर आता हे जोगवा मागून आलेले आहेत आणि हा जो भाग आहे हा मध्येच व्हिडिओमध्ये शेवटच्या पार्टमध्ये मी घेतला आहे, कारण की दाखवणं पण फार महत्त्वाचं आहे आणि व्हिडिओ फार मोठा होतोय, त्याच्यामुळे मी जास्त काही दाखवत नाही. जो जो मोजका भाग आहे तोच महत्त्वाचा जो मला वाटला तो मला दाखवायचा होता. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असंच प्रेम द्या आपल्या चॅनलला, तसंच व्हिडिओला लाईक करा, कमेंट देखील करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. तसेच असे आपले नव नवनवीन पारंपरिक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. तर तुमचे सर्वांचे आभार आणि पुन्हा एकदा नव्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तर लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
भैरी भवानीचा गोंधळ मागूया, गोंधळ मागूया, या भैरी भवानीचा गोंधळ मागूया, गोंधळ मागूया.